घोड्यावर बसलेले हे दोघं नवरदेव नाहीत, बहुरूपी नाहीत, हे खरे मालक आहेत. शासनाला जाब विचारणारे मालक आहेत, म्हणजेच जनता. घोड्यावर बसून उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी नाशिक शहरातील खड्ड्याविरोधात हे आंदोलन केलं आहे. नाशिक शहरात ठिकठिकाणी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. बिटको पॉईंट ते जेल रोड नांदूरपर्यंतचा रस्ता पूर्णतः खराब झाला आहे. गॅस पाईपलाईन टाकल्यानंतर गॅस कॉन्ट्रॅक्टदाराने खड्डे भरलेच नाही, त्यामुळे सदरचा रस्ता गेल्या दीड वर्षापासून खराब आहे. याचा त्रास सामान्यांना भोगावा लागत आहे. नियमानुसार गॅस कंत्राटदाराने हे रस्ते करणं आवश्यक आहे, मात्र तसं झालं नाही आणि हे रस्ते मनपाच्या माथी मारले. मनपानेही हे रस्ते अद्याप दुरुस्त केले नाहीत. यामुळे नागरिकांना आरोग्य समस्येसमोर जावे लागत आहे. रस्ता दुरुस्त नसल्यामुळे वाहनधारकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय, धुळीचा सामना करावा लागतोय. या भागात शाळा, प्रेस नोट प्रेस, व्यापारी संकुलन असे सर्व काही महत्त्वाचे विविध कार्यालय आहेत. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आणि धुळीमुळे दम्याचे आजार उद्भवत आहेत. रस्ता खराब असल्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. काही लोकांचा यात जीवही गेलाय. मात्र नाशिक महानगरपालिका आणि गॅस ठेकेदार सुधारायला तयार नाहीत, म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आता आंदोलनाची भूमिका स्वीकारली आहे. जोपर्यंत हे रस्ते दुरुस्त होत नाही तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहणार असल्याची माहिती आंदोलकांनी दिली आहे. या आंदोलनात सुधाकर बडगुजर, योगेश कोल्हापूर, विलास शिंदे, दत्ता गायकवाड व संधीचे प्रशांत दिवे, जगदीश गोडसे, भारत पुजारी, सुनील बोराडे, राजेश टाकेकर, कुलदीप आढाव, सागर भोजने, किरण डहाणे, भाई मणियार, राजू मोरे, मसूद जिलानी यांच्यासह महिला, पुरुष व शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी नाशिक शहरातली संपूर्ण रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. हा जेल रोडचा जो रोड आहे, या रोडच्या संदर्भामध्ये सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आंदोलन करायचं निश्चित केलं. मी विचार करत होतो की आंदोलन करून काय होणार आहे, कारण आंदोलन हा सहा महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालं, डांबरीकरण झालं आणि सहा महिन्यामध्ये हा रस्ता उखडलेला आहे. आणि आंदोलन केल्यानंतर पुन्हा काम काढतील, परत तो ठेकेदार येईल, पुन्हा सहा महिन्याची हीच परिस्थिती होईल. कारण हे सरकार अतिशय भ्रष्टाचारी आहे, महापालिकेमध्ये कोणाचा कंट्रोल राहिलेला नाही. त्याच्यामुळे फक्त भ्रष्टाचारामुळे अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा ठेकेदार नेमायचा आणि स्वतःची मले त्या ठिकाणी खाऊन घ्यायची, त्यामुळे या रस्त्याची अवस्था वाईट झालेली आहे. त्वरित हा रस्ता सुरू करावा, अन्यथा या ठिकाणी प्रचंड मोठं, याच्यापेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
हा बुलंद
हम्म बोला.
हॅलो, हा.
पाण्याचं सांगा, पाण्याचं.
आपण जर बघितलं असेल, हा रोड हा रोड जो रोड आहे हा या नाशिक शहरामधला प्रसिद्ध जेल रोड आहे आणि या जेल रोड नव्हे याची परिस्थिती जर आपण बघितली तर अतिशय खराब परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. दहा ते बारा या ठिकाणी स्कूल आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन देशामध्ये जे काही ते चलन निर्मिती होते ते या ठिकाणी प्रेस सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या रस्त्याची परिस्थिती आपण काही महिन्यापासून बघितली तर अतिशय निकृष्ट झालेली आहे. या ठिकाणी लोकांना वाहने घेऊन जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, पायी चालणं मुश्किल झालेलं आहे. परंतु प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे आणि नाशिक महानगरपालिकेचं जर सांगायचं गेलं तर गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. या प्रशासकीय राजवटीमध्ये ही नेमकी कोणासाठी आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. या नाशिकची सुरक्षा, नाशिकचं आरोग्य, नाशिक शहरातील काही रस्त्यांची परिस्थिती ही अतिशय दैनंदिन झालेली आहे. म्हणजेच हे शहर हे शहर हे वाऱ्यावरती सोडण्यात आलेलं आहे. या शहराच्या नागरिकांचं कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला जाग आणण्यासाठी, हा रस्ता सुरळीत होण्यासाठी आणि या शहरामध्ये काही जी काही रस्त्यांची परिस्थिती झालेली आहे, प्रचंड सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे, एकही रस्ता असा चांगला राहिलेला नाही आणि म्हणून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या सात दिवसामध्ये जर प्रशासनाने हा रस्ता सुरळीत केला नाही तर शिवसेना स्टाईलने आज आम्ही आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि.